नमस्कार. एक थोडासा आनंद आहे आणि आपण जो काही भरभरून प्रतिसाद दिला, त्याचबरोबर माझ्या परवाच्या व्हिडिओवर आपण जे काही प्रश्न विचारले, माझा आजचा व्हिडिओ हा केवळ त्या प्रश्नांची उत्तरं राहणार आहे. आजचा दहावा दिवस आहे मी व्हिडिओ माझं यूट्यूब चॅनल सुरू करून आणि आत्तापर्यंत दीडशे सबस्क्रायबर झालेले आहेत. व्ह्युअर्सची संख्या अडीच हजाराच्या पार केव्हाच गेलेली आहे. त्याबद्दल मनापासून धन्यवाद. दहा दिवसात मिळालेल्या या भरघोस प्रतिसादाबद्दल. अगदी खरोखर देशाबाहेरून सुद्धा मला काही मराठी, हिंदी, इंग्लिश जे कोणी माझे चाहते असतील त्यांनी मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. माझ्या परवाचा जो व्हिडिओ होता तो राहुल गांधींच्या आणि त्या जातीबद्दलच्या बद्दल जी काही जे काही संसदेत घडलं त्याच्यावर होतं. त्याच्यावर ज्या कॉमेंट्स आल्यात त्याच्यावर मी या, या व्हिडिओत जरा उत्तर देणार आहे. त्या कॉमेंट्स मी उत्तर देताना कोणाचंही नाव घेत नाही, त्याची मला गरज नाही. जसं मला यूट्यूब अपलोड करण्याचा अधिकार आहे तसंच आपल्यालाही आपल्या कॉमेंट्स देण्याचा संपूर्ण अधिकार आहे. ही लोकशाही आहे, ही कुठल्याही प्रकारचं हुकुमशाही असलेला देश नाही आणि मी हुकुमशाही कोणाची मानत नाही. त्याच्यामुळे आपण अगदी मला क्रिटिसाइज केलं तरीही चालेल, ऑलवेज welcome. हे सांगून आता मी पुढे जातो. एक लक्षात घ्या, मुळात राहुल गांधींची जात विचारली, मुळात जात विचारणं हाच एक न्यायालयाने सुद्धा सांगितलंय की ही पर्सनल बाब आहे, आपण विचारू शकत नाही, आपण विचारू नये हे सांगितलेलं आहे. माझा प्रश्न इथे लगेच असं म्हणण्यात आलं की मग राहुल गांधी जर का ओबीसींच्या करता त्यांची जात, त्यांची जातीय जात गणना मागत आहेत, तर अशा वेळेस अनुराग ठाकूरांनी राहुल गांधींची जात विचारली तर गैर काय? मला एक कंपॅरिझन समजत नाही. मला ना संघ परिवार जेव्हा अशी विचित्र कंपॅरिझन करतो तेव्हा काही ऑब्जेक्शन असतात. याचं कारण ओढून ताणून ही केलेली कंपॅरिझन आहे असं मला वाटतं. इथे राजीव गांधी भारतातील सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के अंदाजाने, त्यातले सुमारे पंचवीस टक्के होत आहेत शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स. शेड्यूल कास्ट मला वाटतं पंचवीस टक्के प्लस शेड्यूल ट्राईब्स आणि ओबीसी हा पस्तीस टक्के, अशी जवळपास एकोणसत्तर सत्तर टक्के जी काही टोटल होते आहे, यांची एकदा जातीय जनगणना होऊन त्यांचं आर्थिक मॅपिंग, त्यांच्यापर्यंत त्यांच्याकडे शिक्षण कुठपर्यंत पोचलेलं आहे याचा विचार करून त्यानंतर पन्नास टक्के ही जी आरक्षणाची कॅप आहे त्याच्याबद्दल विचार केला जावा ही मागणी मागत आहे.
ती कोणाचीही जात का विचारतात हे हे आम्ही सहजगत्या विसरतो आणि ती सर्व मंडळी विसरली ज्यांनी माझ्या यूट्यूबवर फटाफट उत्तरं दिली. त्यातले काही काही उत्तरं तर अशी आहेत, तू जयचंद आहेस, तुम ये भूल गए हो की अ, अ, पहिली बार तो जात राहुल गांधी ने ही पूछी. अजून काय काय जे काय अगदी चक्क माझ्या माझ्या डोक्यावर केस नाही, माझ्या टकलाला उद्देशून सुद्धा एखादी कॉमेंट आलेली असेल की बुड्ढे वगैरे, मला काहीही त्याचं वाटत नाही. मी पुन्हा फक्त मुद्द्यावर आणत आहे प्रत्येकाला. माझा मुद्दा फक्त इतकाच आहे की या देशातल्या डिप्राईव्ड क्लास ज्यांना मिळालेलं नाही, जे खरोखर वंचित आहेत त्यांना मिळावं यासाठी त्यांची एकदा जनगणना व्हावी, त्यांच्यात शैक्षणिक आर्थिक हे कितपत आहे याचा एकदा अभ्यास व्हावा, जो एकोणीसशे बत्तीसला याआधी झालेला असेल तो एकदा व्हावा. आणि त्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की ही जी पन्नास टक्क्यांची कॅप आहे रिझर्वेशनला, जी अर्थात महाराष्ट्रासह अनेक राज्यात पुढे पाळली जाते, तसं नाही आपण त्याच्या पुढे गेलेलो आहोत, तर ती कॅप पुन्हा आपण लिगली वाढवावी का याचा विचार व्हावा. या एका सदहेतूनी माझ्या दृष्टीने राहुल गांधी जर का जातीय जनगणनेची मागणी करत आहेत तर त्याच्यामध्ये त्यांनी जात विचारली असा प्रश्नच कुठे येतो? पण आम्ही हा जावई शोध लावू शकतो, संघ परिवार हा जावई शोध लावू शकतो आणि ते चक्क म्हणू शकतात राहुल गांधींनी जर का या जातीय जनगणनेसाठी सर्वांची जात विचारली तर अनुराग ठाकूर सारख्या एका सुविद्य आणि माजी मुख्यमंत्र्याच्या मुलाची, माजी मंत्र्याची, ज्यांनी गोली मारो सालो को असं त्या शाहीनबागमध्ये बसलेल्या मायनॉरिटी समाजाच्या लोकांना उद्देशून म्हटलेलं होतं, त्यांनी विचारलं तर काय झालं? मला हा संघ परिवाराचा कसंही करून आपलं ते खरं करण्याची जी प्रवृत्ती आहे ती पटत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की या दोघांची तुलना होऊ शकत नाही. मुळात राहुल गांधींनी जात विचारली नाही, उत्थानासाठी, समाजाच्या उत्थानासाठी त्यांनी सांगितलं जात जातीय जनगणना करा. याच्यात अजून जर का डिटेल सांगितले तर हिंदू समाजातले जर का आपण सत्तर टक्के म्हणतो तर सच्चर कमिटीनुसार मुस्लिम समाजात सुद्धा अशाच प्रकारे शेड्यूल कास्ट आणि ओबीसी मोठ्या प्रमाणात आहे, जे तेच व्यवसाय करतात जे हिंदू समाजातले लोक करतात. अशाच प्रकारचे ओबीसी शेड्यूल कास्ट शिखांमध्ये आहे, ख्रिश्चनांमध्ये आहे. मग या सर्वांचा विचार केला जायला नको का की केवळ धर्म बदलला म्हणून या हा एक कॉन्स्टिट्यूशनच्या लेव्हलचा आणि लोकसभेत चर्चेचा मुद्दा आहे, पण नेहमी यावरही चर्चा होते. सच्चर कमिटी जी काही बसली ती याच मुद्द्यावर बसली की मुळात मुस्लिम समाजात सुद्धा किती बॅकवर्ड आहेत लोक किंवा ते डिप्राईव्ड क्लास आहे. त्या माझ्या दृष्टीने राहुल गांधींनी जी काही डिमांड केली ती या डिप्राईव्ड क्लास करता केली, ती जात समोर यावी म्हणून नाही. आणि आता मी माझ्या शेवटच्या मुद्द्यावर येतोय. संघ परिवार हा आरक्षणाच्या विरोधात आहे, ही वस्तुस्थिती आहे. तिथे उच्चवर्णीयांचं प्राबल्य आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता आपल्यावर हे टेबल टर्न होऊ शकतं, हे आपल्यावर येऊ शकतं, आपल्यावर बुम आपल्यावर येणार आहे हा प्रश्न. म्हणून खुद की जात का पता नहीं, अत्यंत बिलो बेल्ट अशा प्रकारची एक कॉमेंट या देशाच्या संसदेत करणं, पहिली गोष्ट बिलो बेल्ट या शब्दाच्या पलीकडे मुळात न्याया न्यायालयाने सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही जात विचारणं आणि ते सुद्धा पब्लिकली, हा सुद्धा तसं पाहिलं तर कायद्याने चुकीचं आहे. अशा प्रकारचं विचारणं ते सुद्धा एका माजी मुख्यमंत्र्याच्या माजी मुलांनी, माजी मंत्र्यांनी विचारणं याच्यासारखी चुकीची गोष्ट नाही. मी पुन्हा तेच सांगेन की अनुराग ठाकूर यांची चूक आहे, हे अतिशय चुकीचं वर्तन आहे. मला या हे सांगताना हेही सांगावं असं वाटतं की ठीक आहे, मला विरोध केला तरी हरकत नाही, कारण मी विरोध I always welcome. तुम्ही ऐक तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आहात, I am thankful to you. मला विरोध केला तरी चालेल. हे बघा, शेवटी प्रश्न हे चर्चेनी सोडवायचे असतात, प्रश्न कधीही हिंसेनी सोडवायचे नसतात. या मताचा मी आहे, मी संपूर्णपणे गांधीवादी आहे. त्याच्यामुळे आपण ज्यांनी मला विरोध केला त्यांचंही स्वागत. पुन्हा जर का आपल्याला या व्हिडिओबद्दल जर का काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर जरूर द्या. धन्यवाद. मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.